पंतप्रधान नरेंद्र मोदी शिर्डी दौऱ्यावर येत आहेत. त्यानिमित्तानं भाजपकडनं मोठी तयारी सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर मोदींच्या सभेला ग्रामस्थांना आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र नगरच्या एका गावातील नागरिकांनी सभेसाठी पाठवलेल्या बसेस रिकाम्याच पुन्हा पाठवल्यात. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक होत ग्रामस्थांनी या बसेस रिकाम्या पाठवल्या आहेत. शेवगाव तालुक्यातील मठाची वाडी येथील ग्रामस्थांनी ही वाहनं परत पाठवली आहेत. येथील सकल मराठा समाज आक्रमक झालाय. या गावात त्यांनी पुढाऱ्यांना बंदी देखील घातली आहे.
आमच्या जातीच्या विरोधात गाड्या येऊ राहिला तू. ए धारा याला ही गाड्याची
मारला काय तो तुला पाहायचं काय गाडी माग येते काय होते आता इथं मराठी मारायला लागले भाषा घेऊन गाडी पाठी तिकडे.
नमस्कार. आज या ठिकाणी मठाचीवाडी या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी होत असलेले या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या सभेसाठी गाड्या जाणार होत्या, परंतु त्या आलेल्या गाड्याचा सर्व मराठा समाजाचा रोषाला बळी जावं लागलं. या थोडक्यात या ठिकाणी गाड्यासुद्धा पेटवल्या असत्या, परंतु त्या महामंडळाच्या असल्या कारणास्तव या ठिकाणी मराठा समाजाने त्या गाड्याचं नुकसान नाही करायचं, परंतु शांततेच्या मार्गाने त्या गाड्या या ठिकाणी वाट काढून दिलेल्या आहे. तर परंतु महाराष्ट्रातील सर्वच पक्षाच्या राजकीय पुढाऱ्यांना एक हात जोडून विनंती आहे की बाबांनो, मराठा समाजावर या ठिकाणी कित्येक बळी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेलेले आहे आणि एवढी तीव्रता आरक्षणाची असताना आपण जर आनंद सोहळे साजरे करत असताल तर सगळे राजकीय पुढारी, विशेष करून अहमदनगर जिल्ह्यातील विखे घराण्याला तर आम्ही स्पष्ट सांगतोय की तुम्ही राजकीय सोहळे भोगू नका, मराठ्याबरोबर या, मराठ्याच्या आरक्षणामध्ये सहभागी व्हा आणि जो पक्ष मराठ्याला आरक्षण देण्यासाठी अग्रेसर असेल भविष्यात त्या पक्षाबरोबर मराठा समाज काम करीन. आणि आम्हाला जर आरक्षण दिलं नाही तर मनोज जरांगे पाटील हे महात्मा गांधी यांच्या मवाळवादी यांनी उपोषण करतात, परंतु एक ध्यानात घ्या, या ठिकाणी एक जहाळवादी गट देखील या ठिकाणी सक्रिय आहे आणि शहीद भगतसिंगाच्या नावाने या ठिकाणी महाराष्ट्रात हा वणवा भडकल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांना आम्ही आमच्या गावाच्या वतीनं ठणकावून सांगतोय, आज फक्त गावबंदी केलेली आहे, उद्या तुम्हाला घराच्या बाहेर सुद्धा हा समाज निघून देणार नाही, एवढं आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगतो. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मित्रांनो, मोदी सभेला आज गाड्या आल्या होत्या मठाचीवाडी येथे, तर सर्वांनी त्या गाड्या अडवल्या आहेत. आणि माझी एक विनंती आहे, जो मराठ्याचा आहे तो कधीच सभेला जाणार नाही. आणि ही कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कोणत्याही सभेला जाऊ नका. ही हात जोडून विनंती आहे, कारण आपल्यावर जो अन्याय झाला आहे तो अन्याय आपल्याला वगळून टाकायचा आहे. कारण आपल्यावर आत्तापर्यंत मराठा आरक्षणासाठी कित्येक लोकांनी बळी घेतले आहेत, त्यासाठी कोणीही सभेला जाऊ नये.
एक मराठा.
लाख मराठा.
आणि अशाच प्रकारची दुसरी घटना कोळगाव येथेही घडली आहे. एकंदरीत विचार करता या सर्वांचा फटका मोदींच्या सभेला बसतोय एवढं नक्की.